नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भरलेलं कारलं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. कारलं म्हटलं की प्रत्येकाला त्याच्याच कडू चवीमुळं खावंसं वाटत नाही, मग आपण ते वेगवेगळ्या पद्धतीने बनवायचा प्रयत्न करतो. कोणी karela fry करतं, तर कोणी भरलेलं कारलं बनतं बनवतं, तर कोणी कारल्याचं लोणचं बनवतं. तर तुम्हाला इथे भरलेलं कारलं एकदम सोप्या पद्धतीने मी बनवून दाखवणार आहे. चवीला अप्रतिम लागतं. ज्यांना कारलं आवडत नाही तेही आवडीने खातील. चला तर मग आपण recipe ला सुरुवात करूया. इथे मी दोन कारली घेतलेली आहेत. आपल्याला ती कारली स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि आपण आपल्याला त्याला आता चिरून घ्यायचे आहेत. आणि चिरून घेऊन मधले जे बिया आहेत, दोन भाग केल्यानंतर मध्यभागी ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने, म्हणजे आपल्याला त्यामध्ये आपण जो मसाला बनवणार आहे त्यामध्ये आपल्याला भरायचा आहे. त्यामुळे कारल्याचे काप वगैरे काही करायचं नाही. कारल्याचे दोन तीन भाग, एका कारल्याचे दोन ते तीन भाग करून घ्यायचे आणि मध्यभागी असं चाकूच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने बिया फक्त काढून घ्यायच्या. तुम्ही ते पाहू शकता, आपण दोन कारली घेतलेली आणि अशा पद्धतीने बिया काढून त्याचे भाग करून घेतलेले आहेत. आणि आपल्याला थोडंसं त्यामध्ये मीठ घालून एक अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. ते पाहू शकता मसाला बनवण्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे. शेंगदाणे घेतलेले आहेत, सुक्या खोबऱ्याचे थोडेसे काप घेतलेले आहेत, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, एक हिरवी मिरची आणि थोडासा गूळ. तुम्ही इथे चिंचही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने मी कारल्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण याचं मिक्सरला छान असं वाटण करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता वाटण करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता हा मसाला मी बनवून घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी घातलेलं नाही. त्यामध्ये एक चमचा जिरेपूड घालायचे आहे, एक चमचा धनेपूड घालायचे आहे. कोथिंबीर आपण घातलेली आहे त्यामुळे धनेपूड कमी घातली तरी चालत्या, नाही घातली तरी चालेल. एक चमचा धनेपूड घातली, अर्धा चमचा हळद घालायची आहे. मध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं आपण जो मसाला बनवलेला आहे तो कमी आहे तर दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये घालू शकता. पण मसाला बनवत असताना एक हिरवी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे ते दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे एक चमचा तेल घातलं तरी चालेल, मी काही घातलेलं नाही, परंतु मसाला कसा कारल्यामध्ये जर आपण भरला तर तो बाहेर येत नाही, त्यामुळे एक चमचा तेल तुम्ही घालू शकता.
अशा पद्धतीने कारल्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. सर्व जे कारल्याचे काप केलेले आहे त्यामध्ये सर्व मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला भरून झालेला आहे. थोडासा मसाला शिल्लक राहिलेला आहे, तोच आपण फोडणीसाठी वापरायचा आहे. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारणतः दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहे, चार ते पाच कढीपत्त्याची पानं आणि जो मसाला भरल्यानंतर जो शिल्लक राहिलेला आहे तो तेलामध्ये छान असा परतून घेतला. मसाला छान असा परतून घेतल्यानंतर जे कारल्याचे काप आपण मसाला भरून ठेवलेले ते थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. थोडंसं सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतलं आणि थोडंसं त्यामध्ये मसाला करपू नये म्हणून साधारणतः अर्धा कप त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून मंद गॅसवरती आपल्याला हे कारले छान असे शिजू द्यायचे आहे. तुम्ही ते पाहू शकता. अधूनमधून चेक करायचं आहे. गरज वाटली तर तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. सुरुवातीला जास्त प्रमाणात पाणी घातलं तर मसाला पूर्णपणे बाहेर येणार, म्हणून थोडं थोडं त्यामध्ये पाणी घालायचं आहे, जसं गरज वाटेल तसं. तसं काही कारले शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. पाणी अजून शिल्लक आहे, पण कारल्याची बाजू मी पलटून घेण्यासाठी झाकण काढून थोडीशी बाजू पलटून घेतलेली आहे. त्यामध्ये पाणी शिल्लक नसेल तर तुम्ही साधारणतः अर्धा कप त्यामध्ये पाणी घालू शकता. पाणी यामध्ये शिल्लक आहे म्हणून झाकण ठेवून मी पुन्हा कारले छान अशी शिजू दिलेली आहेत. तुम्ही इथे पाहू शकता. मला इथे थोडीशी गरज वाटली पाण्याची म्हणून थोडंसं पाणी मी दोन चार चमचे त्यामध्ये घातलेलं आहे, कारण कारल्याचे जे काप आहेत ते करपू नयेत म्हणून. पुन्हा झाकण ठेवून छान अशी शिजू दिलेली आहेत. मला कारले छान अशी गरगरीत शिजवायची होती म्हणून मी दोन वेळा त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घातलं. साधारणतः तीन ते चार मिनटं मी कारले छान अशी शिजू दिलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता कारली छान अशी शिजलेली आहेत आणि पूर्णपणे आपली कोरडी अशी झालेली आहेत. आता पाणी घालायची गरज नाही, कारण आपली भाजी इथं तयार आहे. अशा पद्धतीने मसाले कारले तुम्ही नक्की बनवून बघा. ज्यांना कारले आवडत नाहीत ते आवडीने खातील. अशा पद्धतीने भरलेली कारली नक्की बनवून बघा, चवीला छान तर लागतातच. ज्यांना कारल्याची भाजी आवडत नाही तेही आवडीने खातील. तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता. मुलं जर खात नसतील त्यामध्ये आपण थोडासा गूळ घातलेला आहे, त्यामुळे त्याचा कडूपणा थोडासा कमी होतो आणि बिया पण काढलेल्या आहे, जास्त कडवट असं लागत नाहीत, त्यामुळे लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.